नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आज आपण एक छोटीशी अशी रेसिपी बनवणार आहोत. तर ही रेसिपी एकदम साधी, सोपी आणि एकदम सोपी आहे. तर ती कशी, तर बघा, आपण रोजच स्वयंपाक करतो. आपल्याकडून चपातीचं पीठ कधी कधी शिल्लकही आपण मळून घेतो आणि जर पीठ शिल्लक झालं असेल तर ते आपण फ्रीजमध्ये ठेवून देणार संध्याकाळच्यासाठी किंवा आपण ते नंतर वापरणार. नाहीतर कोणी कोणी काय करतं, ते टाकून देतं. तर असं करायचं नाही, अन्नाचा अपमान तर करायचा नाही. तर बघू शकता, त्याच उरलेल्या पिठापासून मी आज एक पराठा बनवणार आहे. थोडक्यात आपण त्याला पराठाच नाव देऊया, लच्छा पराठा असतो ना त्या टाईपात. तर बघू शकता, आपण इथे कांदा कट करून घेतलेला होता आणि कांदा एकदम बारीक कट करायचा, जसं आपण खेकडा भजी बनवण्यासाठी करतो ना सेम तसा कांदा कट करायचा आहे. त्यामध्ये आपल्याला हवे त्याप्रमाणे आपण मसाले ॲड करायचे आहेत. मी इथे हळद, लाल मिरची पावडर आणि थोडासा अंबारी मसाला घातलेला आहे. जिरे घालायचे आहे, त्यामध्ये कोथिंबीर पण घालायची आहे. मी थोडीशीच घातलेली आहे, तुमच्याकडे असेल तुम्ही भरपूर कोथिंबीर त्यामध्ये बारीक चिरून घालू शकता. कस्तुरी मेथीसुद्धा तुम्ही इथे घालू शकता. आणि छानपैकी मसाले आपल्याला इथे मिक्स करून घ्यायचे आहे, बघू शकता. आणि जर तुमच्याकडे पीठ मळलेलं असेल, ऑलरेडी तुमच्याकडे पीठ शिल्लक असेल तर तुम्ही त्यामध्ये लगेच मीठ टाकायचं आहे, नाहीतर कांद्याला मिठामुळे पाणी सुटतो. तर काय करायचं आहे, पीठ तुमच्याकडे नसेल, तुम्हाला मळून घ्यायचं असेल नंतर आणि अगोदर तुम्ही मसाला हा तयार करून घेणार असाल तर तुम्ही त्यामध्ये मीठ नंतर ॲड करायचं आहे. तर बघू शकता, मीठ घालून झालेलं आहे, छानपैकी मी मिक्स करून घेतलेला आहे मसाला पूर्ण. माझ्याकडे पीठ ऑलरेडी आहे, कारण शिल्लक पीठ आहे आणि मुलं हे खायला काय कधी कधी कंटाळा करतात. सकाळच्या जर चपात्या असल्या तर संध्याकाळी कोणी खात नाही आणि जर पीठ उरलं तर आपण काय करतो, चपात्या शिल्लक करून घेतो, जेणेकरून त्या संध्याकाळी कामाला येतील. पण खात नाही घरामध्ये, बहुतेक तर घरामध्ये असंच होतं की ते सकाळीचं ते संध्याकाळी खात नाही आणि आमच्या इथेही खात नाही कोणी. त्यामुळे मी असं डोकं चालवलं, 2 चपातीचं पीठ माझ्याकडे शिल्लक उरलेलं. आणि आपल्याला ही रेसिपी करण्यासाठी ना थोडंसं जाड उंडा घ्यायचा आहे पिठाचा, जसं आपण चपातीला घेतो तितका छोटा घ्यायचा नाही. तर बघू शकता, मी इथे पिठाचा उंडा घेतलेला आहे आणि छानपैकी तो निब्बर करून घेतला व्यवस्थित, म्हणजे त्याला पाणी सुटणार नाही त्याप्रमाणे, कारण कांदा आहे आणि तो जर फुटला तर पूर्ण पांगून जाणार. त्यामुळे तर थोडंसं निबर निबर असा ती मी पीठ मळलेलं बघू शकता. त्यावरती मी पूर्ण कांदा त्यावरती मी ॲड केलेला आहे. कांदा म्हणजे आपण तयार केलेला कांदा मसाला तर पराठ्यासाठी. आणि माझ्याकडे झालं आहे काय, मोबाईल धरायला कोणी नाही, स्टँड माझ्याकडे नाही, त्यामुळे मी आता मोबाईल खाली ठेवून आणि मग तुम्हाला ते बनवून दाखवणार आहे. तर बघू शकता तुम्ही असं बनवायचं आहे, जसं आपण पुरणपोळी करतो ना, तर हातामध्ये आपण पीठ घेतो, त्यामध्ये पुरण भरतो आणि उंडा तयार करतो, तसंच आपल्याला इथे बनवून घ्यायचं आहे.
खूप छान लागणार आहे, खूप टेस्टी आहे. मी बनवलं, मी खाल्लं आहे स्वतः. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की एकदा बनवून पहा, खूप छान लागतो खायला. तिखट त्या तुम्हाला जसं हवं तसं तुम्ही त्यामध्ये ॲड करायचं आहे, नाहीतर मुलं तिखट खाणार नाही. आणि जर तुमची मुलं तिखट खात असतील तर तुम्ही त्यामध्ये जसं तुम्हाला हवं आहे तसं तुम्ही मुलांसाठीही बनवू शकता. तर बघू शकता जास्त दाबही आपल्याला लाटताना त्यावरती टाकायचं नाही, नाहीतर ते फुटन. आणि असा कांदा बाहेर दिसला ना तर ते व्यवस्थित आपण तव्यावरती टाकू तेव्हा छानपैकी ते लाल होणार आहे. त्यामुळे असं आपल्याला व्यवस्थित लाटून घ्यायचं आहे आणि तवा आपल्याला गॅस फुल करूनच त्यावरती आपल्याला ते टाकायचं आहे. तवा गरम झालेला असल्यावर त्यावरती तुम्हाला पराठा टाकायचा आहे. बघू शकता 2 मिनिट झाल्यानंतर मी लगेच पलटलेला आहे आणि छानपैकी असा आपला कांदा चकली जो आहे ती कांद्याच्या चकल्या त्यामध्ये दिसत आहे. आणि तेल घालायचं आहे. तुम्ही जर तूप खात असाल तर तुम्ही त्यावरती तूपही घालू शकता आणि जर तुम्हाला तूप आवडत नसेल तर त्यावरती तुम्ही तेल पण घालू शकता. तर बघू शकता तेल टाकायचं आहे आणि छानपैकी 2 मिनिट आपल्याला आलटून पलटून 2-2 मिनिट दोन्ही साईड व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. आणि आता गॅस कमी करून आपल्याला ते थोडंसं लालसर होऊन द्यायचं आहे, कारण गॅस फास्ट आपण फुल जर गॅस ठेवलं तर ते जळू शकतं, आपला पराठा इथे करपू पण शकतो. खूप छान अशी रेसिपी आहे, एकदा नक्की बनवून पहा. आणि प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कारण काय आहे ना माझी व्हिडिओ रेसिपीजचे नसतेत. मी स्वामी समर्थांचं टाकत असते, स्वामींची सेवेकरी आहे, जी काही मी स्वामींची नित्यसेवा करते, स्वामींच्या केंद्रामधून मला जी काही माहिती मिळते ते मी टाकत असते. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. बघू शकता तुम्ही छानपैकी आपला पराठा इथे रेडी आहे. तर तुम्ही हा पराठा सॉस म्हणा किंवा दही म्हणा किंवा एखाद्या चटणीसोबतही तुम्ही खाऊ शकता. आणि काहीच नसेल तुमच्याकडे ऑप्शन तर तुम्ही तसाच रोल बनवून तो खायचा आहे. एकदम पिझ्झा टाईप खूप छान लागणार आहे. काय करता तो विकतचा पिझ्झाही यापुढे फिका आहे. तर आपला घरगुती असा छान पराठा आणि गरमागरम रेडी आहे. आपण बाहेर जाणार पराठा खायला आणि तेथे आपण बघणार तर ते कधी येईल कधी नाही आणि ते लोकं कसे बनवतात कसे नाही, तिथे स्वच्छताही नसते आणि आपण स्वतः बनवून खातोय ही स्वच्छतेची जिम्मेदारी देखील आपली असते. आणि आपण भारतीय नारी म्हटल्यावरती आपण तर किचनमध्ये जी स्वच्छता बाळगतो ती कुठेच नाही. तर छान असा आपला पराठा तयार झालेला होता. मी मुलांसाठी बनवून ठेवलेला होता आणि मीही बनवणार होते, त्यामुळे बघू शकता छान असा पराठा आपला इथे रेडी आहे. छान असा कांदा त्यामध्ये दिसत आहे, खूप छान लागणार आहे. फक्त कांदा तुम्हाला बारीक कापायचा आहे एवढं लक्षात ठेवा. बघू शकता खूप छान अशी रेसिपी आपली तयार झालेली आहे. मुलंही खाणार, आपणही खाणार, लहान मोठे सर्वांना आवडणार अशी ही रेसिपी आहे. तर एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.